ती तेजा आहे का, तेजा आहे का तेवढंच बघ तू. ठेवू का मी? जा तेजाला फोन करत बस, बोलत बस. नाही नाही, तुला लय आठवण येते ना. मी समोर आहे, मला बोलायचं कशी आहे काय आहे, ते नाही विचारणार. अगं बावळे.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट ब्लॉगमध्ये. तर बघा, सकाळचे 10:45 वाजलेले आहेत आणि आता आम्ही निघालो ड्रायव्हिंग क्लासला. 11 वाजता आमचा फोर व्हीलरचा ड्रायव्हिंग क्लास असतो. जसं की तुम्हाला माहिती असेल, मी फोर व्हीलरचे क्लासेस लावलेले आहेत. तसं तर 25 दिवसाचा क्लास आहे आणि एक महिन्यापूर्वी जॉईन केलेला आहे आम्ही, पण आमचे 25 दिवस अजून भरलेच नाहीत, कारण पॉडकास्ट वगैरे मध्ये असले की माझ्या खूप सुट्ट्या पडतात. तर आता लास्टचा एक आठवडा राहिला आहे, सो म्हटलं आजपासून कंटिन्यू करूया. तर आता निघालो ड्रायव्हिंगला आम्ही. सो बघत राहा मग आजच्या ब्लॉगमध्ये काय काय होतंय ते.
तर आज आहे माझा ड्रायव्हिंगचा 16वा दिवस आणि आजची ड्रायव्हिंग तुम्ही बघा.
क्लच घ्या. पहिला हाफ क्लच घेऊन बघा, चेक करा.
थोडासा चढासाठी.
थोडा ॲक्सिलेटर टच करा, बस, सोडा ॲक्सिलेटर. तुमची गाडी व्यवस्थित रोडमध्ये, रोडला लागूपर्यंत, स्टेअरिंग गाडी सरळ होईपर्यंत ॲक्सिलेटर कधीच द्यायचं नसतं प्लेन रोडला. दाबा ॲक्सिलेटर. आता ॲक्सिलेटर द्या. ॲक्सिलेटर सोडा, क्लच पकडा, सेकंडमध्ये.
तर आज मला बऱ्यापैकी ड्रायव्हिंग जमलेलं आहे. म्हणजे आधी मला स्टेअरिंगचा वगैरे अंदाज येत नव्हता, बट आता तो पण येऊ लागला आहे. आणि सर फक्त कॉन्फिडन्स देण्यासाठी इन्स्ट्रक्शन्स देत असतात, बट मलाही काही गोष्टी आता क्लिक व्हायला लागलेल्या आहेत. तर मस्तपैकी ड्रायव्हिंग झाली आणि आता मी घरी निघाली आहे.
तर आता मी निघाली आहे रागिणीच्या घरी. ॲक्च्युली बबडीला घेऊनच जायचं होतं मला तळजाईला. सो तिकडे ती खेळायचं वगैरे होतं तिला आणि रागिणीनं पण आणायला सांगितलेलं, बट बरोबर जायच्या टाईममध्ये ती झोपली आहे. सो म्हटलं ठीक आहे, नंतर कधी तर तिला घेऊन जाता येईल. तर आता मी एकटीच निघाली आहे. चला मग.
खरं तर ओला बुक केली बबडीसाठी आणि बबडीच नाही आहे, त्यामुळे मला आता एकटंच असं रिक्षाने जावं लागतं.
तर मी जवळपास आली आता रागिणीच्या घराच्या जवळच. तर मी येणार होती स्कूटीने, बट दीदीने स्कूटी नेलेली आणि त्यामुळे मला यावं लागलं ओलाने. आणि त्यात ओलाला मी स्टार्टिंगला बसताना मला वेगळं पेमेंट दाखवलं, 100 रुपये दाखवलेले. आणि जेव्हा इथं आले तेव्हा त्यांनी डायरेक्ट 120 रुपये मागितले. आणि परत ॲपमध्ये पण अपडेट तेवढेच झालेले. म्हणजे ओलावाले पण फुल स्कॅम करत आहेत, स्टार्टिंगला वेगळं पेमेंट आणि नंतर वेगळं पेमेंट दाखवत आहेत. बट ठीक आहे, आली आहे मी आता रागिणीजवळ. बघा आले तर तिचं अजून हेच चालू आहे, ज्वेलरी वगैरे काढून सगळ्यांना गोळा करून बसली आहे.
रागिणीचं लग्न ठरल्यापासून तर मी इकडे आलेच नव्हते, म्हणजे जवळपास 4 महिने झाले आता मी तिच्या घरी आलेच नाही आहे. तर लग्नाची तयारी कशी कशी चालू आहे आणि काय काय गोष्टी घेतल्यात ह्याच सगळ्या बघायला तिने मला बोलवलं होतं. तर बरोबर मी गेले आणि तिथे मेहंदी आर्टिस्ट वगैरे पण आलेली. सो डेमोसाठी मेहंदी वगैरे आम्ही बघत होतो आणि इकडे डान्सचं प्रॅक्टिस वगैरे पण चाललेलं आहे मुलींचं. सो ओव्हरऑल लग्नाची तयारी जोरदार चालू आहे.
हे बघ, एक तर निघालं, अजून हे दोन काढावं लागतील.
आता बरं वाटतंय ते जरा.
हा.
ए आता हसू नको.
माझ्या नखांचा काहीतरी यूज झाला.
ते त्या बबडीला बोच करण्यापेक्षा जरा कामाला ते येते ना.
मी नाही ग, तूच मला बोच करते.
तर आम्ही गप्पा मारत बसल्या बसल्या आमच्या डोक्यात विचार आला की चला सलोनीवर प्रँक कॉल करूया आणि आम्ही तिला व्हिडिओ कॉल केला आहे. तर बघा आता तिच्या रिॲक्शन काय काय आहेत.
आवाज काय पण. तेजूला वेळ आहे का? नाही ग, काय बघ, मी व्हिडिओ कॉल केला, मी कॉल केलाय, त्याचं काय घेणं देणं नाहीये.
नाही तिथं हाय तुम्ही काय.
ती तेज आहे का, तेज आहे का तेवढंच बघ तू. ठेवू का मी? जा तेजाला फोन करत बस, बोलत बस.
ए माकडा, बोल बोल.
नाही नाही, तुला लय आठवण येते ना. मी समोर आहे, मला बोलायचं कशी आहे काय आहे ते नाही विचारणार. तेजा आहे का, तेजा आहे का,
मला माहिती तुम्ही दोघी जण आहे.
असू दे. ठेवू का? तिला फोन कर, तिला बोलत बस, मी ठेवते.
का का?
मग मला तुला तुझ्या मैत्रिणीला बोलायचं असेल ना, बेस्ट फ्रेंडला, माझं काय काम आहे का नाही? मग ते तेजू पुराण ऐकण्यापेक्षा मी न कॉल केलेला परवडलं मला.
झालं झालं.
तिला बोलायला गेले की सलोनी असं, सलोनी तसं, तुला कॉल करायला तेजू असं, तेजू तसं.
झालं का?
कुणालाच फोन करत नाही मी, दोघी तशाच पडा, एकमेकांना कॉल करत बसा.
बास की बास की, किती बाकी झाले आता थोडे.
देऊ का? तेजूलाच लाव, मी ठेवते.
का ग का एवढं पण आधी नको ग.
स्वतःने केलं म्हणून मला हर्ट झालं. आता पाणी यायचंच बाकी आहे फक्त. इथून पुढं मी कॉल केला तर एवढं लक्षात ठेव फक्त. तू कॉल केलाच मी का असं उंदरासारखं तोंड केलेलं आहे?
कुठं होणार असा मस्त तरी.
बिझनेस वुमन आहे आपण, बिझनेस वुमन आहे, कसं थाटात पाहिजे असं काय?
अगं थंडी लय आहे.
हा, मग असं बिझनेस वुमन सारखं बस ना.
मग नीटच आहे ना. मला फुल गॅरंटी होती. तुझ्या फक्त ड्रेसच्या कलरवर ओळखली की तेजस तिथं आहे.
तिने तुला आधीच सांगितलं असणार आहे मी जाणार आहे आज रागिणीकडे म्हणून.
कसली कुत्ती आहे यार ही.
आई शपथ, आमचा कॉल मेसेज काही सुद्धा नाहीये. तिचा मोबाईल चेक कर तू.
ती येताना डिलीट करून येते माझ्याकडे, तिला माहितीये.
बापरे, म्हणजे बघ कसले अलिगेशन्स लावती. हं. हिच्यासाठी आली मी इथं, तरी मला अशी बोलती.
बघ ना बघ. काय चाललंय, झालं का चहा पाणी?
काय काय नाही दिलंय तिकडे.
नाही, मला साधं पाणी पण नाही दिलं.
का ग?
ती नको म्हणली, उपवास आहे म्हणजे डाएट करते म्हणजे तू म्हणली.
ती म्हटली जा सलोनीकडे.
या दोघी पण या.
हो, आम्हीच येतो तुझ्याकडे, तू काय येऊ नको इकडे.
येते ग येते.
कधी येते काय माहिती.
येते.
स्माइल दे जरा, तर लोकांना वाटते तुझंच लग्न आहे. अगं बावळे, त्यासाठी फोन केलाय का तुला?
अरे येडी,
रडवायला फोन केलाय का?
मला वाटलं तू नाटक कर.
बोलता बोलता ती कधी रडायला लागली समजलं पण नाही. म्हणजे आम्ही जस्ट मजाकमध्ये कॉल केलेला, बट जवळपास 6 महिने झाले आमची भेट नाही आहे, त्यामुळे ती थोडी इमोशनल झालेली. सो कॉल ठेवूनच दिला. त्यानंतर जेवण वगैरे केलं आणि मी निघाले घरी.
तर मॅडमनी मी आले हिला भेटायसाठी, म्हणजे हिची लग्नाची तयारी वगैरे कशी आहे ते बघायला. बट मॅडमनी मला जेवण खाणं करून आता 9 वाजलेत आणि आत्ता पाठवायला लागली आहे. सो <laughs> खरंच.
9:30 झाले ऑलमोस्ट. हो नाही.
तर चला आता निघतीये मी आणि काळजी घे. चलो बाय. ओला पण आलेली आहे माझी. सो आत्ताच मी पोहोचलेली आहे घरी. 10 वाजले जवळपास मला रागिणीच्याकडून यायलाच. आणि आल्या आल्या आता मी आणि जिजू निघालेलो आहेत ड्रायव्हिंगसाठी, ड्रायव्हिंगच्या प्रॅक्टिससाठी. आणि हे आम्हाला गाईड करणार आहे.
अब होगा मौत का खेल.
तो कैसा लग रहा है नए ड्रायव्हर से मिलके?
घरचे माझा ब्लॉग बघत असतील तर सांभाळून राहा, मी लय दिवस दिसणार नाही व्हिडिओ.
किती किती नालायक आहेत रे. बघा असे डिमोटिवेट करतात मला, पण मी चालवूनच दाखवणार. जिजू निघाले बघा. जिजू ऑल the best. आणि तुम्हाला दोघांना पण ऑल the best.
Baski madam, तुमचं रिॲक्शन नाही घेतलं. हे कैची कैची धाम.
मेरे को ऐसा धक धक क्यों हो रहा है?
तेजू, फर्स्ट गिअरवरच ठेव आणि ब्रेक आणि क्लच फक्त.
तर सध्या हेवी ड्रायव्हर बसलेले आहेत ड्रायव्हिंग करण्यासाठी आणि आता तुम्ही फक्त ड्रायव्हिंग बघा.
फक्त बघाच आता तुम्ही, तुम्हाला अंडरस्टिमेट करतोयस ना, बघूच तुला. माझं पण लावते, तुमचं पण लावून घ्या.
आपला सीट बेल्ट कुठे आहे अभि?
डाव कुठे?
एअरबॅग आहेत ना आपल्या?
अयो
लय तुम्ही मला
नाही.
बाबाच्या फुगे कुठे?
डिमोटिवेट करताय ना, मार खाशील हा.
बरं,
काढू का?
मॅडम एकदा ड्रिफ्ट मारा की.
क्लच काढ, चालू कर पहिल्यांदा. काढ. चालू कर. हां, फर्स्ट गिअर टाक. हळूहळू सोड. हाफ क्लच घे आणि थोडासा हळूहळू हाफ क्लच, थोडासा एक्सिलेटर दे तिथून. झाले. थोडंसं द्यायचं, थोडंसं. चला, जाऊ दे. इंडिकेटर दे. हा सर, रिवर्स. एवढा मोठा नाही घ्यायचा टर्न. चालेल.
तिचे हात लवकर सुटत नाही तो अजून तिला स्टेअरिंगचं.
बस.
कर तर कमी कर, न्यूट्रल कर. फक्त इथं जेव्हा गाड्या नसतील ना साईडने लावलेल्या तेव्हा तू इथं फिरव.
त्या बिचाऱ्यांची
मला
तुझं कसं होतं माहितीये का?
तिथे एक नाही का अशी पाटी होती आणि त्याच्यामध्ये
कॉर्नरचे प्रॉब्लेम आहेत माहितीये ना, नेहमीच सरळ.
तुझं काय होतं माहितीये का?
भांडी ठेवलेली होती आणि मॅडमने टर्नला घेताना ब्रेक दाबायची ठिकाणी
तू फुल स्टेअरिंग वळवती आणि नंतर कमी करा करा करते.
हा,
तुझ्या अंदाजाप्रमाणे ते कमी झालं पाहिजे.
म्हटलं आज ती भांडी गेली.
म्हणजे आता मला सांग, आपण टू व्हीलर चालवतो का एकदम वळवतो का? वळण आले की जसं लागन तसे तसे वळवतो ना?
मला असं होतं की ते पटकन वळणार नाही असं मला फील होते.
नाही, वळत असतात चाक खाली.
छान चाललेली ना मी पण.
मला त्या भांड्यांचीच काळजी होती राव, थोडक्यात वाचली, नाही तर ते डायरेक्ट चपाती.
माझ्या आता मला शोधायला लागते ठोके कुठे गेले ते.
इकडे दे, इकडे दे. अभि,
मॅडम मी उंबराचं पाणी
how's the experience?
Danger होत ते.
म्हणजे मी म्हणजे मी
तुम्हाला दोघांना तसं म्हणा नाही, तुम्ही दोघं लय भारी चालवता, म्हणजे एकमेकाला सांगू शकता प्रॉपर व्यवस्थित.
जिजू तर ठीक आहे हो एक टाइम, पण
हा हा
पण आता रोजच आपण चौघे सोबत जायचं.
ह्यांचं जिजूंचं चांगले वाटले, पण ह्यांचे आले की मी म्हणलं आता उडी तर टाकली. ते सरपंच गाडी घाल घाल घाल.
उडी टाकली डायरेक्ट जळणात, ते जळण साईडला होतं
मी बघतोय बघतोय ना ना काल तर स्कूटी ते हॉल मध्ये टाकली.
नाही नाही, काय झालं माहिती का, इथं तिचं लक्ष कुठं चुकलं, त्या कुत्र्यामुळे
तरी पण तो हिंमत
हा,
लक्ष चुकलं.
केली बसायची.
कुत्र्यामुळे मी डायव्हर्ट झाली सिरियसली.
कुत्र्यामुळे लक्ष, कुत्रा उठतोय की नाही उठतोय नाही, आणि ते गेलं तिकडं आणि
ते कुत्र बसलं होतं ते उठतच नव्हतं.
आणि कुत्र्याकडे एवढं लक्ष की मॅडमने ब्रेक दाबायच्या ठिकाणी एक्सलेटर
हे गेलं.
नाही
मी नव्हता दिला रे ऍक्सिलरेटर. मी हाफ क्लच मध्ये गाडी चालवत होती ना, तिथं क्लच सोडला मी आणि ब्रेक कडे बघत होती.
बरं जाते तिथे.
ब्रेक सापडलाच नाही तोपर्यंत पण.
कालच्या पोरांची गँग नव्हती हो.
बट ठीक आहे यार, फर्स्ट डे होता ना माझा हा, आणि रात्रीची होती, अजून माझी नाईट शिफ्ट नाही.
ए.
ड्रायव्हिंग क्लास नंतर ना आज पहिल्यांदाच मी गाडी हातात घेतली आमची घरची, आणि त्यात अजून नाईटचे जे असतात ना क्लासेसमधले हे, ते आमचे काहीच झाले नव्हते बॅचेस. सो नाईटचा अंदाजच नाही, आणि त्यात मला टर्नला थोडा प्रॉब्लेमच येतो आणि इथं खूप म्हणजे छोटा स्पेस होता, त्यातून टर्न घ्यायचा होता. आणि मी अक्षरशः आज खरोखर भिंतीत घालणार होती, थोडक्यात वाचली आहे, स्वतःचं स्वतः म्हणजे कंट्रोल केलं, बट सगळे असे घाबरलेले. बट तरी पण चांगली चालवली मी, बाकी फक्त एका ठिकाणी प्रॉब्लेम झाला. सो अजून जेव्हा मी परफेक्ट होईल ना तेव्हा तुम्हाला बघायला मिळेलच माझी ड्रायव्हिंग. खूप साऱ्या गोष्टी मी तुमच्याशी खरं तर शेअर केल्या आज ब्लॉगमध्ये, आणि इथून पुढे पण मी शेअर करण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण बरेच दिवस झाले आपले मोठे ब्लॉग येत नाही आहेत, कारण मला तसा टाईमच भेटत नव्हता. सो मी ते स्टॉप केलेलं, बट तुमच्या खूप जणांच्या रिक्वेस्टवरून मी मोठे ब्लॉग आता शेअर करते आणि जर तुम्ही असेच प्रेम देत राहाल तर मी आणखीन ब्लॉग शेअर करेल. तर आजचा हा ब्लॉग कसा वाटला कमेंट नक्की करा, आणि अशाच इंटरेस्टिंग ब्लॉगसाठी चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करा. तर भेटूयात अशाच एखाद्या इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.